वाशिम जिल्ह्यामध्ये चार नगर परिषद आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी आज महाविकास आघाडीची महत्वपूर्ण अशी बैठक पार पडली आहे आणि निवडणूक एकत्र लढण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला बैठकीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय देशमुख काँग्रेसचे आमदार आणि जिल्हाध्यक्ष अमित जनक तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाराव खडसे यांची उपस्थिती होती आणि ह्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व नगर परिषद निवडणुका एकत्र लढण्याचा महाविकास आघाडीनं निर्णय घेतलेला आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये जागा वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू होणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे तर वंचित बहुजन आघाडीनं वाशिम आणि मंगळूरपीर इथल्या उमेदवारी अजूनही जाहीर केलेल्या नाही आहेत आणि ते महाविकास आघाडीसोबत राहिले तर आवश्यक तितक्या जागा सोडण्याबाबत सुद्धा विचार केला जाईल असं खासदार संजय देशमुख यांनी सांगितलंय ची बैठक या ठिकाणी झाली त्याच्यामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत आमचा निर्णय झाला वाशिम जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी करण्याचा निर्णय या ठिकाणी नगर परिषद आम्ही तिन्ही चारी पक्ष मिळून या ठिकाणी लढवणार आहोत मोठ्या खेळीमिळीच्या वातावरणात या ठिकाणी तिकीटचं वाटप सुद्धा आमचं या ठिकाणी झालेलं आहे आणि याच्या पुढच्या तिघांनी चौघांनी आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि जे काही पक्ष आहेत त्यांचे त्यांच्या सोबत या ठिकाणी मुकाबला करण्याचा निर्णय आमचा महाविकास आघाडीचा या ठिकाणी झालेला आहे अशा प्रकारचे आज या ठिकाणी आमच्या जागा वाटप या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात झालेला आहे काही थोड्या प्रमाणात राहिलेला आहे त्याच्यामुळे अजून आकडा काही सांगता येणार नाही परंतु आम्ही एका मतानं एका दिलाने या ठिकाणी नी निर्णय घेतलेला आहे की छोट्या मोठ्या गोष्टीसाठी भानगडी करायच्या नाही परंतु महाविकास आघाडी या जिल्ह्यामध्ये एकत्रितपणे या ठिकाणी लढणार आहे सर ऑफर दिली होती काय झालं नाही वंचितला सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलावलं होतं परंतु वंचितचे लोक अजून सुद्धा त्या ठिकाणी आहेत त्यांचा संपर्क झाला त्यांच्याशी बोलणं सुद्धा झालं आणि जे चंद्रशेखर आझाद ची पार्टी आहे ते लोक सुद्धा आमच्याजवळ आलेले आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत या ठिकाणी लढण्यास तयार ते जर येतील विचार करू आणि त्यांना सुद्धा काही वाटा आम्ही त्या ठिकाणी चर्चा आज झालेली आहे कारंजापासून तर वाशिम असेल मंगळूर सगळ्या गोष्टीवर आज चर्चा झालेली आहे आणि स्थानिक शहराध्यक्ष जे असतील त्यांना विश्वासात घेऊन विचारात घेऊन तिथली परिस्थितीनुसार वाटा झालेली आहे म्हणजे कोणत्या अध्यक्षपद कुठलं कुठलं कोणत्या पक्षासाठी गेलं तुम्ही घटक पक्षाचे दोन दिवस तुम्हाला कळूनच जात सगळं